सर्वांना नमस्कार, सप्रेम जय भीम. अहमदनगर जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना नम्रपणे आवाहन करतो की आपल्या अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेने 750 उमेदवारांची नुकतीच भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. परीक्षाही झालेली आहे आणि आता यादीही लागलेली आहे. ही जी परीक्षा घेतलेली आहे, या परीक्षेमध्ये 750 पदांमध्ये एकही SC, ST, OBC, VJNT, SBC या प्रवर्गासाठी एकही जागा आरक्षित ठेवलेली नाही. म्हणजेच आरक्षणाविना 750 पदांची अत्यंत असंविधानिक अशा पद्धतीची नोकर भरती जिल्हा सहकारी बँकेने ती प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ उद्या सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी अहमदनगर जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा सहकारी बँकेच्या समोर जिल्हा बँकेचे पदाधिकारी आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये, त्याचप्रमाणे असंविधानिक अशा पद्धतीची भरती केल्याच्या निषेधार्थ बेमुदत धरणे आंदोलन सुरू करत आहोत. तरी जिल्ह्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे संविधानवादी कार्यकर्ते आणि ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत अशा आरक्षित जागेवरील उमेदवार यांना मी नम्रपणे आवाहन करतो की उद्याच्या या आंदोलनाला सर्वांनी सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे. खरं म्हणजे खेदाची गोष्ट ही आहे की गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील मराठा समाज आरक्षणाची मागणी करत आहे की आम्हाला आरक्षण द्या आणि दुसरीकडे मात्र जिल्हा सहकारी बँकेच्या चेअरमनपासून तर vice chairman, director, MD सगळेच मराठा समाजाचे आहेत. म्हणजे एकीकडे मराठा समाजाने आरक्षण मागायचं आणि दुसरीकडे जेव्हा संस्था आपल्या ताब्यामध्ये असताना आपण आरक्षित जागा सोडायच्या नाही किंवा जे काही आरक्षित प्रवर्ग आहे त्यांना जागा द्यायच्या नाही, ही खेदाची बाब आहे. आणि म्हणून या सगळ्याच धोरणाच्या विरोधामध्ये उद्यापासून हे आंदोलन आपण सुरू करत आहोत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे आदेश आहेत, त्यामुळं जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की उद्या सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा बँकेच्या समोर आंदोलनस्थळी सर्वांनी उपस्थित राहावे.